नमस्कार मंडळी, रक्षाबंधन आलंय आणि काहीतरी स्वीट करायचं म्हणजे गोडधोड करायचं आहे, तर काय करावं हाही प्रश्न पडतो. आणि खरंच खूप छानही झालं पाहिजे, म्हणजे 2-3 दिवसांना जर अगोदर केलं तर अगदी गोड जसेच्या तसंच टेक्चर, अगदी नरम तसंच असलं पाहिजे. अशा पद्धतीचे जर गोड पदार्थ काय करायचा आहे तर लाडू केलेले आहे, पण हरभरा डाळीच्या पिठाचे लाडू आहेत. तर तुम्हाला 8 ते 15 दिवस तुमचे लाडू जसेच्या तसेच राहतील, अगदी स्मूथ, कडक होणार नाही, फोडून काढायची गरज पडणार नाही, अगदी पेढ्यासारखा तुमचा लाडू राहील. अशा पद्धतीने आपण इथे लाडू करणार आहोत. तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, बेसन पीठ घेतलं आहे 2 किलो. 2 किलो बेसन पीठ घ्यायचं, थोडंसं जाडसर असेल तर अगदी चांगलं, नसेल तर जे असेल ते घ्या तुम्ही. तर आपलं पीठ जे आपण हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर मळताना काय करायचं, मी अगोदर थोडासा खायचा रंग टाकलेला आहे, केशरी कलर. तुमच्याकडे नसेल तर हळद टाकली तरी थोडीशी चालेल. तर पिठाचा गोळा करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे त्याला आणि व्यवस्थित पिठाचा गोळा करून बाजूला ठेवायचा आहे आपल्याला. तर बाजूला ठेवल्यानंतर मी एका भांड्यात काढून घेतला होता, थोडासा मुरू दिलाय. मुरू दिल्यानंतर काय करायचं, म्हणजे थोडा वेळ 5 ते 10 मिनिटंच आपल्याला त्याला पातेल्यात ठेवायचं आणि नंतरच काय करायचं, गोळे करून घ्यायचे पुऱ्याच्या आकाराचे. पुरी तुम्ही केवढीही करू शकता, मोठी कढई असेल तर मोठालाही करू शकता. तर मी मीडियम आकाराच्या पुऱ्याच्या जे पुऱ्या करता येईल तशा आकाराचे आपण गोळे करून घेतलेत. तर गोळे करून घेतल्यानंतर आपल्याला पुरी लाटायला सोपी जाईल. तर अगोदर गोळेच करून घ्यायचे आणि नंतर पुऱ्या लाटायच्या, कारण आपण कढईसुद्धा वरती ठेवणार आहोत. तर हरभरा डाळीचं जे पीठ आहे ते लावायला घ्यायचं आणि थोडीशी जाडसर, खूप पातळ नाही, थोडीशी जाडसरच करायची. खूप पातळ जर केली तर तुमचे लाडू अगदी कडक येतील. तर थोडीशी जाडसर म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, व्यवस्थित आपली पुरी फुगेल अशा पद्धती, आपण ज्या पद्धतीने पुऱ्या लाटतोय ना त्याच पद्धतीने पुऱ्या करायच्या आहे. तर इथे व्यवस्थित पुरी फुगलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण आपण इथे पुऱ्या करून घेणार आहोत. आणि तळताना काय करायचं, गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे लाडू अगदी खुसखुशीत आणि खमंग लागतील. म्हणजे जितकी पुरी छान तळेल तितका लाडू तुमचा छान लागेल. तर आपल्या पूर्ण पुऱ्या तळून झाल्या, मी एका ताटामध्ये ठेवल्या होत्या. पूर्ण पुऱ्या तळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, थंड झाला की त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. तर चुरा आपल्याला हातानेच करायचा आहे, अगोदर करायलाही सोपा जाईल, काही वेळही लागत नाही. तर अशा प्रकारे आपण इथे चुरा करून घेतला आहे. म्हणजे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात जे आहे ना काढताना चुरा टाकला की लगे पटकन होईल, पुरी तोडायला वेळ लागेल. तर आता चुरा टाकून घ्यायचा आहे आणि जाडसर रवेदार असतं ना तशा पद्धतीचं आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. तुम्हाला परत दाखवते मी, अगदी रवेदार असं होतंय तशा पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे. तर लाडूचा चुरा आपल्याला रवेदारच असला पाहिजे, जास्त बारीक करायचा नाही, नाहीतर आपला लाडू चिकट होईल. रवेदार अगदी मोतीचुराचे लाडू कसे असतात तशा पद्धतीचे लाडू होतील हे. तर आता आपण काय करणार आहोत, पीठ आपण 2 किलो घेतलंय, पण चुरा जो केलाय आपण पुऱ्यांचा चुरा जो करून घेतलाय तो चुरा आपल्याला एका पातेल्यात घ्यायचा आणि पातेल्याचं माप करून घ्यायचं आहे. कुठलाही भांडं असो, जर तुमचं या पातेल्यात बसलं नाही तर दुसरं पातेलं घ्यायचं आहे, आकाराने पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं पातेलं भरून माप झालं पाहिजे. तर एक पातेलं आपलं चुरा झाला आहे पुऱ्यांचा, तर आता आपल्याला अर्ध पातेलं साखर घालायची आहे.
तर आकाराने जर म्हणाल तर 1.5 किलो मी इथे साखर घेतलेली आहे, पण पातेल्याच्या मापाने घेतली तर तुमचे परफेक्ट लाडू होतील. तर अर्धच पातेलं घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. ज्या पातेल्याने आपण चुरा मोजला आहे त्याच पातेल्याने एक पातेला चुरा होता आणि अर्ध पातेला आपण साखर घेतली. तर आपण 1.5 किलो साखरेला काय केलं, 3 ग्लास पाणी घातलं, म्हणजे अर्धा किलोला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तर बरोबर मोजून आपण 3 ग्लास पाणी घातलंय. 3 ग्लास पाणी घातल्यानंतर गॅसवरती ठेवायचं. गॅस फुल जर असेल तुमचा तर एकसारखं चमचाने हलवत राहायचं आहे. तर पाक व्हायला लागला की आपल्याला गॅस हा फुलच ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला पाक करताना लवकर होईल आणि पटकन तुमचे लाडू होतील. तर चांगली उकळी आलेली आहे, आपण पाणीसुद्धा आकाराने घातलंय, त्यामुळे पाणी आटवायची गरज पडणार नाहीये. तर ते व्यवस्थित एकसारखं फिरून घेतल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला चेक करून बघायचं आपला पाक कुठपर्यंत आलाय. तर मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये एक थेंब पाकाचा टाकून घेतलाय. थोडासा आपला पाक आतमध्ये पांगतोय पाण्यामध्ये, तर अजून थोडासा व्हायचा राहिला आहे, म्हणजे तुमचे लाडू बिघडणार नाही आहेत. तर परत आपण 2 ते 3 मिनटं चांगलं फुल गॅसवरती एकसारखं हलवतोय. तर परत एकदा चेक करून बघायचं आहे. आणि हो, आता काय व्हायलंय, आपण ज्यावेळेस पाक मिक्स करतो म्हणजे एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय, तर तो पाक थोडासा अजून गोळी व्हायची राहिली, आपल्याला गोळीचा पाक लागेल. तर आता थोडासा गोळी होण्याच्या अगोदरचा पाक आहे. तर गोळी होण्याच्या अगोदर काय करायचं, आपला जो पाक तयार झाला आहे अर्धा पाक आपल्याला आपल्या या सार म्हणजे चुऱ्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे पुऱ्याचा चुरा आहे त्या चुऱ्यामध्ये अर्धा पाक घालायचा आहे. तर परत आपण थोडासा पाक राहिला तो टाकून घेणार आहोत. तर गॅसवरती चालूच ठेवायचा आहे, गॅस आपला चालू ठेवायचा आणि गॅसवरती ठेवत राहायचं आहे. आता काय करायचं, हे मिक्स होईपर्यंत आपला तो आपण जो पाक उरलेला आहे एक ग्लास पाक काय केला आहे मी, आपले थोडीशी गिठुळी व्हायची राहिली होती, म्हणजे ते पाकाची गाठ जी होती ना ती व्हायची राहिलेली आहे. थोडासा अलीकडे पाक आहे, म्हणजे थोडासा आपण एका ठिकाणी केल्यानंतर जे सारण तयार होतं आणि गिठुळी तयार होते त्याच्या अगोदर थोडासा पाक कमी होता, तो आपण टाकून घेतलाय. आणि आता हा जो पाक आहे आपण नंतर आटून घेतलाय 2 ते 3 मिनटं, हा पूर्ण गिठुळी तयार झालेला पाक आहे. तर मी तुम्हाला परत सांगते, आपण अगोदर जे पूर्ण सारणामध्ये टाकलाय, गिठुळी होण्या अगोदरचा जो पाक असतो थोडासा, म्हणजे बोटाने एकत्र केला तर थोडीशी गिठुळी होईल, त्या स्टेजवरती आपण ते पाक टाकून घेतलाय. आणि एक ग्लास पाक उरलेला परत घोटून आपण गिठुळी होईपर्यंत म्हणजे त्याची गाठ होईपर्यंत तो घोटून घेतलाय आणि तो पाक नंतर ओतलाय. म्हणजे त्याने काय होईल, आपला पहिला पाकाने अगदी लाडू स्मूथ पेढ्यासारखा राहील. आणि आपण नंतर गाठ करून घेतली पाकाची, म्हणजे चांगली गोळी करून घेतली, तो पाक टाकल्यानंतर लाडू आपला फुटणार नाही, म्हणजे एकसारखा येईल, तर त्याला बाइंडिंगसुद्धा खूप छान येईल. तर आता काय करायचं, पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर तूप घालायचं मस्त वरतून, मस्त तूप घातलं की मिक्स करून घ्यायचं गरम गरम याच्यात, म्हणजे त्याचं स्मूथपणा आणि ओलावपणा अगदी कायम टिकून राहील. तर लाडूचं सारण जे आहे ना आपलं अगदी रवेदार आणि मस्त झालेलं आहे. आणि आपल्याला आता काय करायचं, मिक्स करून रात्रभर ठेवून पेपर ठेवून झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता लाडूचं जो मिक्सचर आहे आपल्या, म्हणजे आपण सारण जे करून घेतलेलं आहे ते बघू शकता, अजिबात कडक झालेलं नाही, वरती साखरसुद्धा आलेली नाही, जो पांढरा शुभ्रपणा आहे तो साखरेचा तो सुद्धा आलेला नाही. आणि हाताने मी तुम्हाला दाखवते चोळून, तर अगदी पेढ्यासारखं कसं स्मूथ असतं ना तशा टाईपचं आपलं सारण झालं आहे. रात्रभर ठेवलं आहे, रात्रभर ठेवल्यानंतर मला तर वाटतं बऱ्याच गृहिणीचे लाडू बांधला जात नाही, तर तसा प्रकार होत नाही आहे. फक्त पाकाचं जे प्रमाण सांगितलं आहे म्हणजे 75% पाक आपल्याला गिठोळी होण्याच्या अगोदर टाकून घ्यायचा आणि 25% पाक आपल्याला चांगला गिठोळी झाल्यानंतर टाकायचा आहे, म्हणजे तुमचा लाडू काय होईल, अगदी मस्त येईल. तर लाडू तुम्ही बघू शकता अगदी मोतीचूरचे लाडू जसे असतात ना तशाच पद्धतीचे लाडू झालेले आहे आणि चवीलाही खरंच खूप छान आहेत, खायलाही म्हणजे खूप चांगले लागतील तुम्हाला. एकदा तरी ट्राय करून बघा. पुरीचे लाडू म्हणतात त्याला, सगळीकडे आम्ही नेहमीच हेच करतो, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. अगदी पेढ्यासारखा लाडू राहील. आणि हो, तुम्हाला जर लाडू 1 महिना टिकवायचा असेल तर फ्रीजमध्ये डबा ठेवायचा आहे आणि आतमध्ये ठेवून द्यायचा आहे. आपल्याला जसा लागेल तसा खाऊ शकतो, तर ते कडकसुद्धा होणार नाही, फोडूनसुद्धा खायची गरज पडणार नाही. अगदी जसा केला आहे ना, ज्या दिवशी जसा केलेला आहे ताजा तसाच लाडू तुमचा 1 महिना किंवा 15 दिवस मस्त लाडू राहील. असं काही म्हणायची गरज नाही की हा कडक होईल, हा फोडायला कठीण जाईल, शिळे चांगले लागणार नाही. जसा जसा शिळा लाडू होईल तसा तसा अगदी छान लागेल तुमचा. नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीचे लाडू आहेत आणि करायलाही खूप सोपे आहेत, पटकन होतील, वेळही लागणार नाही आणि प्रमाणासहित सांगितलेलं आहे. चुऱ्याचंच माप करून घ्यायचं आहे, दुसरं कशाचंच माप करायचं नाही, म्हणजे तुमचा लाडू अगदी व्यवस्थित येईल. बेसन पीठ तुम्ही कितीही घ्या, काही अडचण नाही, मोजून घेतलं पाहिजे असं काही प्रमाण नाही आहे. बेसन पीठ कितीही घ्यायचं, पण जो चुरा आपण तयार करून घेतोय बेसन पिठाचा म्हणजे पुऱ्यांचा, त्याच्यानंतर जो आपण चुरा मोजून घेतो त्याच्यानुसार आपल्याला साखर घालायची आहे. आणि याच्यापेक्षा तुम्हाला जर गोड कमी हवं असेल तर थोडीशी साखर कमी केली तरी चालेल, 2 ते 3 चमचे साखर कमी केली तरी चालेल, असं काहीच नाही. तर अगदी स्मूथ राहणारे आणि टिकाऊ लाडू आणि म्हणजे जिभेवर टाकताच विरघळणारे लाडू तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.